2024च्या लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपली भिस्त तरुणांवर असणार आहे असं जवळपास स्पष्टच केलंय. नाशिकच्या सभेत त्यांनी नवमतदारांना मतदानाच्या प्रक्रियेत सहभागी होण्याचं आवाहन केलंय. शिवाय तरुणांना राजकारणात यावं, तरुणांनी राजकारणात यावं असंही त्यांनी तरुणांना म्हटलंय.
नवमतदारांना पंतप्रधान नरेंद्र मोदींची साद. विकसित भारताचं तरुणाईसमोर ठेवलं स्वप्न. घराणेशाही विरोधात मतदान करण्याचं केलं आवाहन. भारतात नवमतदारांची संख्या कोट्यावधीच्या घरात आहे. मतदानासाठी पहिल्यांदा नोंदणी केलेले मतदारच आपल्याकडे ओढण्याची पंतप्रधान नरेंद्र मोदींची रणनीती आहे. 2014 साली नरेंद्र मोदी जेव्हा पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले तेव्हाही त्यांनी नवमतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित केलं होतं. 2014 साली तरुण मतदारांनी भाजपाला भरघोस मतदान केलं. त्यानंतर 2019 सालीही तरुण मतदारांनीच मोदींना साथ दिली. 2024 मध्येही तरुण मतदारांवर मोदींची भिस्त आहे. त्यांनी तरुणाईला राजकारणात येण्याचं थेट निमंत्रण दिलंय.
आप में से बहुत से लोग ऐसे होंगे जो इस बार जीवन में पहली बार वोट डालेंगे. फर्स्ट टाइम वोटर्स हमारे लोकतंत्र में नई ऊर्जा और शक्ति ला सकते हैं. इसलिए वोट करने के लिए आपका नाम लिस्ट में आए, इसके लिए जल्दी से जल्दी सारी प्रक्रिया पूरी कर लीजिए.
तरुणाईला विकसित भारताचं स्वप्न दाखवतानाच घराणेशाही विरोधात मतदान करा असं आवाहन देखील मोदींनी केलंय.
अगर आप सक्रिय राजनीति में आते हैं तो आप परिवारवाद की राजनीति के प्रभाव को उतना ही कम करेंगे. आप जानते हैं कि परिवारवाद की राजनीति ने देश का कितना नुकसान किया है. लोकतंत्र में भागीदारी का एक और महत्वपूर्ण तरीका है कि आप अपनी राय वोट के जरिए जाहिर करें.
मोदीपूर्व काळातील सरकार कशी भ्रष्ट होती आणि मोदी कार्यकाळात देशाची झालेली भरभराट हे तरुणाईच्या मनावर बिंबवण्याचा भाजपानं सातत्यानं प्रयत्न केलाय. मतदानाच्या प्रक्रियेत येणाऱ्या या तरुणाईला आकर्षित करण्याचा प्रयत्न यशस्वी होतो का हे पाहावं लागेल. महेश महाले, lokshahi Marathi, Nashik.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.